हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. आणि आज खरं तर शिर्डीला निघायचं होतं, कारण आम्ही तिघही जण आमचे जे काही birthday येतात, वाढदिवस आणि ॲनिव्हर्सरी वगैरे जे काही असतं ते, तर फारसं सेलिब्रेट नाही करत, म्हणजे आवडत नाही तेवढं काही. सरळ आम्ही शिर्डीला निघून जातो. पण आता बऱ्याच दिवसांपासून शिर्डीला जाणं जे काय आहे ते खूप असं पुढे पुढे <laughs> ढकललं जातं आहे. माहिती नाही काय कारण आहे, पण घरातून निघणंच नाही होते किती प्लॅनिंग करूनसुद्धा. तर आधीच्या birthday लाही तसंच झालं होतं आणि आता खूप आधीपासून ठरवून ठेवलं होतं की माझ्या birthday ला जायचंच आहे म्हणून. पण ऐन वेळेला आहोंच्या कंपनीत त्यांचे सायंटिस्ट लोक आलेले, तर त्यांना घेऊन त्यांना नाशिक जिल्ह्यात फिरायचं आहे, तर शेतकरी लोकांना वगैरे भेटायचं आहे त्यांना. तर त्यामुळे आताही ते कॅन्सल करावं लागलं, कारण ते सकाळी खूप लवकर निघत आहे 2-3 दिवसापासून. एक 7ला त्यांना निघायचं असतं आणि रात्री त्यांना परत घरी यायला खूप जास्त लेट होत होतं, तर त्यामुळे ते पॉसिबल नव्हतं. तर बघूया आता एखाद्या विकेंडला, birthday झाल्यानंतर कधीतरी एखाद्या विकेंडला जाऊन येऊ. मग शिर्डीला जाणं तर पॉसिबल नव्हतं, पण मग आहोंचं असं म्हणणं होतं की आपण गंगेवर जाऊन साईबाबांचं दर्शन घेऊया, जिथे की आम्ही बऱ्याचदा जातो गुरुवारी वगैरे आरतीला वगैरे, तर तिथे जाऊन आपण दर्शन घेऊन येऊयात आणि सकाळी लवकर जाऊयात, कारण त्यांना 7 वाजेपर्यंत निघायचंसुद्धा होतं. तर मग इथे 4:30लाच उठली होती मी आज आणि सकाळी घरातलं थोडंफार काही आवरून घेतलं, झाडू वगैरे मारून घेतला, बाहेर पुसून घेतलं उंबरठ्याच्या बाहेर आणि दिवाबत्ती वगैरे करून घेतली. देवपूजा व्हायची होती अजून, आता ती तिथून आल्यावर मी करणार होती. तर किती जरी लवकर आवरलं तरी म्हणजे निघताना आम्हाला 6 झाले होते, 6 सव्वा 6 झाले होते. आणि असं ठरवलं होतं की 5:30लाच घरातून निघायचं, पण थोडं लेट झालं मला, कारण आज केस वगैरे धुवायचे होते, तर थोडा वेळच लागला. आणि शिवाय साडी नेसायलाही थोडा जास्त वेळ लागतो, कारण आता आधीसारखी सवय राहिलेली नाही आहे. तर इतकं छान वाटत होतं गंगेवर आल्यानंतर सकाळी आणि ते फुल मार्केट इतकं गच्च भरलेलं होतं, नवीन ताजी फ्रेश फुलं तिथे येत होती, घेणाऱ्यांची तेवढीच गर्दी होती. तर फुलं बघून तर म्हणजे एंट्री करताच मला असं झालं होतं की सगळं राहू दे, आधी आपण फुलंच घेऊन घेऊ. पण मग सगळ्यात आधी आम्ही इथे दर्शनासाठी आलो. अहो म्हणाले की जाताना घेऊयात म्हणून. तर हे ते साईबाबांचं मंदिर आहे गंगेवरचं. आणि आणखीन एक आहे, एक पुढे आहे थोडं, तर ते बंद होतं, लॉक होतं त्याला, म्हणजे तर उघडायला अजून त्याला वेळ होता, म्हणून मग तिथून बाहेरूनच परत आलो आम्ही. आणि कपालेश्वराचंही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि मग इथे येऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यानंतर म्हटलं आता गंगेवर आलेलो आहोत तर एक फेरफटका मारूयात. आणि मला खाली जायचं होतं गंगेवर, तिथे महादेवाची ही पिंड असते. एकतर तिकडे बाणेश्वराचं पण आहे, पण तिकडे आता जायला मला लांब पडलं असतं, पायी चालत जायला लागलं असतं इकडे गाडी लावून. तर मग इथेच मला हे शिवलिंग दिसलं छोटंसं, म्हटलं इथेच करून घेऊयात आता पूजा. म्हणजे पूजा म्हणजे पाणी टाकून घेऊयात. घरून निघताना मला लक्षात होतं की एक छोटंसं तांबे आपण सोबत घ्यावा म्हणून, कारण मी बऱ्याचदा गंगेवर जाते तर सोबत घेऊन जाते, पण आज नेमकं मी ते विसरली. मग हातानेच मी महादेवाच्या पिंडीवर पाणी वगैरे घातलं, नमस्कार केला, गंगेला नमस्कार केला आणि बॉटल भरून आणायची होती, पण तीही गाडीत राहिलेली होती, त्यामुळे मग हे अहो म्हणत होते की नंतर आणून देईल म्हणून. आणि आम्ही परत घरी जायला निघालो. तर आता फुलं घ्यायची होती, कारण रोजच्या देवपूजेसाठी तर लागतातच आणि बऱ्याचदा अहो घेऊन येतात शेतातून वगैरे, पण आज म्हटलं छान फुल मार्केटला आलेलो तर घेऊयात. तर त्यांनी छान अशी देवपूजेसाठी मला आठवडाभर पुरतील एवढी फुलं घेतली आणि सोबतच आज पहिल्यांदा न सांगता गजरा आणला. आणि साईबाबांच्या मंदिरात जिथे आम्ही दर्शन घेतलं तिथे पूजा म्हणजे सुरूच होती. तर कपाळाला छान त्या पायांचा गंधही लागला आहे, तर त्यांनी ते पावलांवर गंध वगैरे लावलेला होता. त्यानंतर मग घरी गेल्यावर चहा बनवायला वगैरे त्यांना तेवढा वेळ नव्हता म्हणून त्यांनी बाहेरच चहा घेतला आणि घरी मला खालीच सोडून ते निघून गेले होते, त्यांना जायचं होतं तर. तर घरी आल्यावर मग मी परत माझी जी काही कामं राहिलेली होती ते कामांना सुरुवात केली. सगळ्यात आधी सूर्यनारायणाला पाणी घालून घेतलं आणि सूर्यदेवताला पाणी जे घालतो आपण तर त्या पाण्यात मी थोडीशी हळद आणि अक्षदा घालत असते. तर हे मी कुठेतरी म्हणजे मी वाचलं नव्हतं, इन्स्टाला बघितलं होतं वाटतं मी हे, तर ते तेव्हापासून मी ते करते. त्यानंतर आता काय होतं, ही जी इकडची विंडो आहे तर खूप सारं ऊन येतं दुपारी, दुपारी नाही म्हणू शकत, सकाळपासूनच ऊन यायला लागतं आता 7-8 वाजेपासून. तर उन्हामधून ती झीज येत असते आणि ती सारखी देवघरावर आणि फ्रीजवर समोर जिथे ते रिफ्लेक्ट होतं तिथे ती धूळ जमा होते. तर रोजच्या रोज किंवा मग एक दिवसाआड असा कपडा मारून घ्यायला लागतो आता. आणि तरी मी पडदा असा लावलेला असतो पण तरी देखील ती धूळ होतेच. तर घरी आल्यानंतर चहा वगैरे तर काही करायचा नव्हता, आधीच्या उठायची वाट बघत होती आणि लगेच उठलाही आधी. आम्ही घरी आलो आणि एक 10-1 मिनिटात. तर त्याला म्हटलं आता मी देवपूजेला बसले, थोडं थांबून घे नाश्त्यासाठी, एवढं आवरून घेते आता आधी. मग त्यानंतर ते देवघर वगैरे सगळं आवरून घेतलं आणि हा जो कपडा आहे हा याला खाली आसन आहे हे याला घालू नये बरोबर, म्हणजे 8 दिवसांपेक्षा जास्त झाले होते तर तेही बदलायचं होतं. शिवाय आतमध्ये थोडंसं स्वच्छ करून घेतलं, थोडेफार ते लाकडी असल्यामुळे कुठेतरी दिवा लावतो आपण तर ती धूर त्याचा वर जातो आणि मग त्याचे जाडे बनतात. तर ते प्रत्येक आठवड्याला गुरुवारी वगैरे मी एखादा दिवस ठरवून घेते, गुरुवार किंवा मंगळवार वगैरे शुक्रवार असं ते करून घेते सगळं.
तर काल बरीचशी कामं माझी कालची पण पेंडिंग राहिलेली आहे, तर ते आज करावी लागतील मला, कारण मी देवांची भांडी आणि दिवे वगैरे घासायला काढले होते आणि नेमकं मी काढले आणि क्लायंट सुरू झाले, म्हणजे मग संध्याकाळपर्यंत मी त्यातच अडकून राहिली आणि ते तसंच पडलेलं होतं. आणि हे मंगल कलश वगैरे ते तेवढं मात्र राहिलं होतं भरायचं, तर ते संध्याकाळ झाली होती रात्र, त्यामुळे मी ते तसंच ठेवलं होतं आणि आज ते मला भरून घ्यायचे होते आता. तर इथे आता सकाळची देवपूजा मी सगळ्यात आधी आवरून घेते. आणि काल माझ्याकडे एकच शेवंतीचं झाड आहे, पण खूप छान त्याला इतके फुलं भारी आलेले, एकदम एवढंसं झाड होतं ते, पण पूर्ण फुलांनी भरलेलं होतं. तर ते कालच दुपारी मी तोडून घेतले होते, त्यामुळे आता फक्त ते मी काढून घेतले आणि परत मी डेकोरेशनसाठी आता तेच वापरणार आहे. आणि आज जे आणले मी आता मार्केटमधून फ्रेश, तर ते मी देवांना वाहून घेतलेले आणि हे आधी काढले होते ते मी आता परत खाली लावून घेते, कारण खूप छान वाटत होते ते, एवढेसे असे कोमेजले वगैरे नव्हते आणि एकदम फ्रेश वाटत होते. तर मी ते परत तिथेच रचून घेतले, म्हणजे ठेवून दिले देवघरात. त्यानंतर रांगोळी आरती केली, रांगोळी काढून घेतली. आणि हा मंत्र असतो <laughs> रोजचा रोज बदलवत असते, कधीतरी कधी स्वामी समर्थ महाराजांचा असतो, तर कधी साईनाथ महाराजांचा, आणि एखाद्या वेळेस मग देवांचा वगैरे इतर काही वाटलं तर तसे मी चेंज करत असते, कारण भरपूर आहेत त्या यंत्रामध्ये. आणि त्यानंतर मग आता संध्याकाळी मला थोडंसं सोसायटीतल्या ताईंनी, माझ्या मैत्रिणींनी birthday चं पण प्लॅनिंग केलेलं होतं की तुझा birthday सेलिब्रेट करायचा आहे म्हणून, तर त्यांनी मला अगोदर सांगून ठेवलं होतं, म्हणून मग मी माझं हे जरा घाईघाईने आवरत होते. आता खाली आंब्याची पानं मी आणायला गेली होती मंगल कलश भरण्यासाठी, तर पानं घेऊन आली आणि हे जे काही दिवे वगैरे स्वच्छ करून ठेवले होते, अखंड दिवाही माझा ऑइली झालेला होता आणि असंही त्याला आठवड्यातून एकदा करावं लागतं स्वच्छ, तर तोही कालपासूनच शांत झालेला होता आणि तोही घासून ठेवलेला होता, तर तोही लावायचा होता. तर सगळ्यात आधी इथे मंगल कलश भरून घेते मी आणि त्यानंतर मग ते दिवे लावून घेतले होते आणि ते जे मी आणलेले क्रिस्टलवाले दिवे, तर त्यांना मी स्वच्छ करून घेतलं आणि आता त्यांना ठेवून देणार आहे, कारण काय होतं ते खूप लवकर खराब होतात. मला म्हणजे असं रोज वापरायला योग्य ते वाटत नाही आहे, फक्त डेकोरेशनसाठी म्हणून ते बरे पडतात. तर काही उपवास वगैरे सणाला वगैरे मी त्यांना काढेल आता, आणि आता मी त्यांना ठेवून देणार आहे, जे की माझे बाकीचे दिवे वगैरे आणि देवांचं सामान भांडी वगैरे ठेवलेले असतात तिथे. आणि आता इथे आमच्या खालच्या ताई आल्या होत्या, तर त्यांच्याशी मी बोलत होती आणि सोबतच माझं हे मंगल कलश वगैरे हे पण काम चाललं होतं भरणं. आणि तेच विचारत होते ते की काय birthday ची तयारी झाली का नाही, काय चाललं आहे काय नाही म्हणून विश करायला आल्या होत्या. आणि त्यांचं बाळ आहे, खूप गोड आहे. हे आधी एकदा मी त्याला व्हिडिओ दाखवलं होतं, तेव्हा खूप लहान होता तो, मला वाटतं 3 ते 4 महिन्यांचा असेल तेव्हा. <laughs> किती छान आणि गोड असं बाय करत होतं सगळ्यांना.
माझा जो काही अखंड दिवा मी लावलेला असतो तर त्यात मी हे कलावा असतो आपल्या हातातला रक्षसूत्र, तर त्यानेच वात बनवते. छान चालतं ते, म्हणजे जोपर्यंत मी दिवा घासायला काढत नाही तोपर्यंत ती वात जशीच्या तशीच असते, फारशी काजळी येत नाही. आणि छान त्याला असं पीठ द्यावा लागतो फक्त. आणि कापसाची जरी तुम्ही करत असाल तरी मला नाही वाटत कापसाची एवढी टिकते असं, कारण मी आधी तीच वापरत होती, त्या मानाने मला ही खूप आवडली. किंवा मग कच्चं सूत असतं आपलं, त्याची वात मी अधूनमधून बनवत असते. तर नवरात्रीत तर मी तीच वापरली होती. त्यानंतर आता इथे माझी संपूर्ण देवपूजा सकाळी झालेली होती. आता इथे मंगल कलशही झालेला आहे. हे संध्याकाळचं शूट आहे. आता संध्याकाळची पूजाही झालेली होती. आणि आजच्या दिवशी म्हणजे काल गुरुवार असल्यामुळे मला हा शुक्रवारचा व्हिडिओ एक गुरुवार असल्यामुळे मला हळदीलेपणही करायचं माझं राहिलं होतं. रात्र झाली होती त्यामुळे मी थांबून घेतलं होतं. 8 साडेआठ झाले होते मला. आज म्हटलं मग आता आधी हे करून घेऊ, मग तयारी करूयात आपण, कारण स्वयंपाक न होता वरच होतं जे काही होतं ते त्यांनी अरेंज केलेलं होतं. आणि अहो घरी नसल्यामुळे मग त्यांनी बाहेरून नाश्त्यासाठी आमच्या सगळ्यांचे जे काही लेडीज आम्ही सगळं birthday सेलिब्रेट करणार होतो त्यांच्यासाठी समोसे आणि सोनपापडीची अशी ऑर्डर दिलेली होती. तर मी हे काम करत होती माझं आणि मला स्वतःला तयार व्हायला अजून वेळ होता तोपर्यंत ते दादाही आले होते, जे की सोनपापडीचं पार्सल देऊन गेले होते आणि समोसे ते आम्हाला गरम आणून देणार होते एक अर्ध्या एका तासाने. तर तोपर्यंत बराच वेळ होता मध्ये माझ्याकडे, म्हणजे 15-20 मिनटं होते <laughs> तयार व्हायला वगैरे. तर तोपर्यंत म्हटलं पटकन हळदीले पण करून घेते. फारसा काही उशीर झालेला नव्हता, मला वाटतं 6:30 झाले असतील, 6:15 6:30, तरी एवढा अंधार पडलं होतं, कारण आता हिवाळा असल्यामुळे खूप लवकर अंधार पडतं. आणि हे ते पार्सल आहे, म्हणजे सोनपापडी आणून दिली होती त्या दादांनी आधी, त्यांनी जिथे ऑर्डर केलं होतं तिथून अहोंनी. आणि समोसे वगैरे आता ते नंतर आणून देणार होते. तोपर्यंत माझं हे उंबरठ्याला हळदीलेपण करण्याचं कामही झालं होतं. मी नेहमी जेव्हा उंबरठ्याला हळदीलेपण करते तेव्हा हळदीलेपण केल्यानंतर त्याला पूर्णपणे म्हणजे सुकू देते. कोरडं झाल्यावरच त्यावर स्वस्तिक आणि शुभचिन्ह जे काही काढायचं असतं ते काढून घेते. पण आज मला जरा घाई होती, नंतर जमलं नसतं म्हणून मी हळद ओली असतानाच तो स्वस्तिक काढला. तर मी जेवढ्या लहान लहान काढत होती तेवढा तो पसरत होता, कारण ते हळद ओली असल्यामुळे त्याची साईज मोठी मोठी होत होती स्वस्तिकची.
तर असं आज घाई असल्यामुळे असं काही करावं लागलं मला. त्यानंतर संध्याकाळची पूजा आवरून घेतली दाराजवळ आणि आतमध्ये देवघराजवळही हे धूप लावते मी. ते काचेचे बाऊल आहेत माझ्याकडे, मी आणलेले डीमार्टमधून त्यांच्यात, ज्यामुळे की खाली आपली स्टाईलही काळी पडत नाही आणि त्यातल्या त्यातच त्यांचं जे काही पडतं ते रक्षा वगैरे ते त्याच्यातच जमा होते. तर आमच्यापेक्षा महिला वर्गापेक्षा मुलांना खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण स्पेशली सगळ्याच लहान मुलांना केक खूप जास्त आवडतो आणि कधीतरी खूप दिवसातून एकदा असे सगळे एकत्र जमतात, तर खूप एन्जॉय करत होते ते. काल चिल्ड्रन्स डे असल्यामुळे तोही एक डबल त्यांच्यासाठी प्लस पॉईंट होता, तर त्यांचंही सेलिब्रेशन होत होतं. स्पेशली काही केलं गेलं नसतं म्हणून नकळत त्यांची हौस होत होती.
सगळे या रे इकडं.
ह्या नाही आल्या ताई, मावशी नाही आल्या.
बाळ काय म्हणतं श्री?
खुशी, आजीला बोलून आण जा.
यश,
मावशी आणि धुमाळताई.
मी 0.6 वर घे. पूर्ण नाही येणार तुम्ही वाटतंय.
या ना एवढ्या लांब का बरं उभे राहिल्या?
थांबा थांबा, एक मिनिट जरा. यश.
आणि आधी पूर्णपणे टिपिकल कॅमेरामॅन झालेला होता. सगळ्या मुलांना आवरण्यासोबत तो शूटवर व्यवस्थित लक्ष ठेवत होता, कॅमेरा व्यवस्थित हे करत होता, ॲडजस्ट करत होता. आणि मुलांना तर खूप जास्त कंटाळा आला होता, कारण खूप लेट झाला होता आम्हाला. मला वाटतं 8 वाजेपासून आम्ही तिथे जमा झालेलो होतो वर आणि 9:30ला कुठे birthday ला सुरुवात झाली, कारण त्या ताईं त्यांना यायला थोडं लेट झालं होतं आणि थंडी खूप जास्त वाजत होती वर.
Happy birthday to you. Happy birthday dear Sonal. Happy birthday to you.
आणि पहिल्यांदा असा काहीसा birthday माझा मी सेलिब्रेट करत होते, नाहीतर आम्ही म्हणजे फारसं असं सेलिब्रेशन वगैरे birthday तरी नाही सेलिब्रेट करत आम्ही. बाकी ठीक आहे, काही असेल एखादी आनंदाची गोष्ट तर तेवढं आहे, पण birthday वगैरे फारसं सेलिब्रेट नाही करत. पण काल केलं सगळ्या माझ्या मैत्रिणींनी, त्यांची मी खूप मनापासून आभारी, त्यांनी माझा दिवस एवढा स्पेशल बनवला म्हणून. आणि बऱ्याचदा आपण सहज म्हणून जातो बोलताना की आयुष्य खूप कठीण आहे म्हणून, पण अशी जर काही चार माणसं प्रेमाची आपल्या आजूबाजूला असली तर किती कठीण आयुष्य असू देत ते सहज सोपं व्हायला मदत होते. आणि आज बालदिवस असल्यामुळे सगळे चिल्ल्यापिल्ल्यांसोबत एक फोटो घ्यायचा होता आम्हाला सगळ्यांचा मिळून, तर तो घेतला सगळे चिल्लर पार्टीला बसून, कारण आता त्यांनी केक खाल्ला होता म्हणून जरा शांत झाले होते, नाहीतर म्हणजे केक कटिंगच्या आधी तर खूप जास्त राडा घालत होते सगळे मिळून.
तर त्यांच्यासोबत एक फोटो घेतला. आणि ह्या सगळ्यांसोबत चिल्लर पार्टीसोबत फोटो घ्यायला आम्हाला एक फोटोसाठी आम्हाला 10 ते 15 मिनटं लागले.
एवढे ते सारखे हलत होते, एवढी त्यांची मस्ती चालली होती. फोटो काढताना 2 मिनटंसुद्धा त्यांची तोंड बंद नव्हती, गप्प बसले नव्हते, ते सारखे बोलत होते. समोर न बघता आपसातच बोलत होते फोटो काढताना.
नंतर ह्या सगळ्या जणांनी, माझ्या मैत्रिणींनी, ताईंनी मला गिफ्टही दिलं होतं. तर त्यांनी काय गिफ्ट दिलं होतं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. आणि हो, जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल, चॅनलवर नवीन असेल, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक देखील करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला skin care, hair, makeup, kitchen, recipes वगैरे यापैकी कुठले व्हिडिओज बघायला आवडतील तर तेही मला नक्की सुचवा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.